दहशतवादी लढ्याच्या विरोधात दहशतवादी लढ्याच्या विरोधात दहशतवादाच्या विरोधातल्या युद्धामध्ये, लढाईमध्ये, कारवाईमध्ये आमच्या भारतीय महिला लष्करी अधिकारी असणाऱ्या महिला अधिकाऱ्यांनी शर्तेचा शर्तीची पराक्रम केला. आपल्या कर्तृत्वानं दहशतवाद्या दहशतवादांची चांगलीच दहशतवादाचा दहशतवादाला चांगलाच धडा शिकवला. दहशतवाद्यांना आणि पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला आणि दहशतवादी विरोध दहशतवादी ह्या लढाईमध्ये, दहशतवादाच्या विरोधातल्या कारवाईमध्ये आमच्या दोन भा भारतीय महिला लष्करी अधिकाऱ्यांनी चांगलाच पराक्रम केला. आदरणीय कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन महिला लष्करी अधिकाऱ्यांनी दहशतवादाच्या लढाईच्या कारवाईमध्ये अत्यंत मोलाचं योगदान दिलं आणि म्हणून दोन ह्या कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंग या महिला आमच्या भारतीय लष्करी महिला अधिकाऱ्यांच्या बद्दल सर्व भारतीय वासियांना अत्यंत स्वाभिमान, गर्व आणि अभि अभिमान वाटतो. स्त्री शक्ती ही राष्ट्रशक्ती असते. स्त्री शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे हे महात्मा क्रांतीज्योती महात्मा ज्यो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी दाखवून दिलं. त्यांच्या ह्या कष्टाचं हे फळ आहे आणि म्हणून आमच्या भारतीय महिला लष्करी अधिकाऱ्यांनी दहशतवादीच्या कारवा दहशतवादाच्या विरोधातल्या कारवाईमध्ये अत्यंत कर्तबगार, अत्यंत मोलाचा पराक्रम देऊन अत्यंत महत्त्वाची भूमिका आणि योगदान दिलेलं आहे. जिच्या हाती आम्ही म्हणतो, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धारी, असं नाही, तर जिच्या हाती कुटुंबाची दोरी, जिच्या हाती समाजाची दोरी तीच राष्ट्राला उद्धारी, हे दाखवून ह्या महिला सन्माननीय महिला लष्करी अधिकारी यांनी दाखवून दिलं. आम्ही दोन भावाभावाची जर भांडणं झाली तर आमचा पुरुषार्थ दाखवण्याकरता आम्ही सहज म्हणतो, आम्ही काय हातात बांगड्या भरल्यात, म्हणतोच का नाही? आम्ही काय हातात बांगड्या भरलेल्या आहेत काय? म्हणजे बांगडीला आम्ही कमी समजतो, पण बांगडी जेव्हा तेव्हा तलवार होते, बांगड्या जेव्हा तलवारी होतात तेव्हा महाराष्ट्राचा, देशाचा आणि जगाचा इतिहास घडलाय, हे सुद्धा हे सुद्धा सत्य आहे. जिजाऊच्या बांगडी जेव्हा तलवार झाली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा इतिहास घडवला. सावित्रीबाई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांची बांगडी जेव्हा तलवार झाली तेव्हा महात्मा ज्योतिबा फुल्यांनी या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्रांतीच्या मशाली पेटवल्या गेल्या. माता रमाईची बांगडी जेव्हा समर्पित झाली तेव्हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील मानवतेच्या क्रांतीच्या, मानवतावादी युगायुगाच्या क्रांतीचं युग निर्माण केलं.
म्हणून महिला बांगडीला कमी समजू नका, महिलांना कमी समजू नका. हे द आताच्या दहशतवादाच्या विरोधातल्या मोहिमेमध्ये हे दाख जगाला, सर्व भारतालाच नाही तर सर्व जगाला दाखवून दिलेलं आहे. कर्नल सोफिया सु कुरेशी व विंग कमांडर योमी व्योमिका सिंग या आमच्या दोन भारतीय लष्करातील महिला अधिकाऱ्यांनी आम्हाला सार्थ अभिमान वाटावा अशी कारवाई केली, असं योगदान दिलं, असं पराक्रम केला. सर्वच भारतीय वासियांना त्यांच्याबद्दल अभिमान वाटतोय, सलाम आहे त्यांना. आणि आणखी एक महत्वाचं सांगावं असं वाटतं, याच्यासाठी तर हा मी हा संदेश बनवला, हा व्हिडिओ बनवतो. आणखी एक महत्वाची या ठिकाणी सांगावं असं वाटतं की कर्नल सोफिया कुरेशी ह्या मुस्लिम महिला असताना, मुस्लिम महिला अधिकारी असताना, खरं तर मी त्यांच्या धर्माचं धर्माचा उल्लेख करतो ही माझी चूक आहे, पण एक चांगला संदेश देण्यासाठी त्यांच्या धर्माचा उल्लेख करतो हे त्यांच्या कर्तृत्वाचा अपमान आहे हे मी समजतोय. ही मी सर्वांची भारतवासियांची माफी मागून हा उल्लेख करतोय की कर्नल सोफिया कुरेशी मुस्लिम महिला अधिकारी असताना सुद्धा धर्म त्यांनी धर्मापेक्षा देश मोठा समजला. काय कर्नल सोफिया कुरेशी यांनी धर्मापेक्षा देश मोठा समजला, देशाचं रक्षण, देशाचं संरक्षण मोठं श्रेष्ठ समजलं आणि त्यांना धर्म कळाला, त्यांना देश कळाला. कर्नल सोफिया कुरेशी यांना धर्मही कळला आणि देश देशी कळला, धर्मापेक्षा देश श्रेष्ठ समजला त्यांनी. परंतु दहशतवादाच्या हल्ल्याचा गैरवापर करून राजकारण करणाऱ्या भाजपला आणि हिंदुत्वाच्या आड दल्ल्याल्या ब्राह्मणवादी, मनुवादी आणि धर्मांध शक्तीला ना धर्म कळला ना देश कळला. काय म्हणतोय? हिंदुत्वाच्या आड दल्ल्याल्या भाजपला, मनुवाद्यांना, ब्राह्मणवादी शक्तींना आणि धर्मांध शक्तींना ना देश कळला ना धर्म सुद्धा कळला. म्हणून विदेशी दहशतवादाच्या बरोबरच या देशातील धर्मांध शक्ती, या देशातील जातीवादी शक्ती सुद्धा या देशाचे आणि समाजाचे खरे शत्रू आहेत, हे लक्षात घ्या. म्हणून महाराष्ट्र निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मी प्रथम हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असं म्हणण्यापेक्षा मी प्रथम भारतीय आहे आणि नंतर सुद्धा भारतीय आहे. हे भारतीयत्व हेच खरं राष्ट्रीयत्व आहे. म्हणजे धर्मापेक्ष धर्मापेक्षा, जातीपेक्षा, प्रांतापेक्षा, भाषापेक्षा देश मोठा आहे, देशाचं संरक्षण मोठं आहे मोठं आहे. भारतीयत्व हेच खरं राष्ट्रीयत्वाची भावना हे हेच भार प्रत्येक भारतीयानं समजून घ्यावं अशा प्रकारचा संदेश ह्या दोन महिला लष्करी अधिकाऱ्यांनी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या शूरवीर पराक्रम करणाऱ्या महिला अधिकाऱ्यांनी हे दाखवून दिलं की मी प्रथम भारतीय आहे, नंतर सुद्धा भारतीय आहे, धर्मापेक्षा देश मोठा आहे. हे आमच्या महिला अधिकाऱ्यांनी दाखवून दिला. हो, हा विचार स्वीकारणं गरजेचं आहे. देव ही काल्पनिक गोष्ट आहे.
देव काल्पनिक गोष्ट आहे, धर्म सुद्धा काल्पनिक गोष्ट आहे. आणि पहिल्यांदा देव म्हटलंय, नंतर धर्म म्हटलं, तिसऱ्या क्रमांकाला देश नाही, चुकीचा आहे. देव धर्म आणि देशासाठी प्राण घेतला हाती हे गाणं आहेत, विचारच हा संदेशच चुकीचा आहे. तर कोणता? देश आणि देशासाठी प्राण घेतला हाती हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे सर्वश्रेष्ठ आहे. काय? देश आणि देशासाठी प्राण घेतला हाती, ह्याच हेच तत्व, हाच विचार ह्या दोन आमच्या महिला लष्करी अधिकाऱ्यांनी दाखवून दिला. कर्नल सोफिया कुरेशी, सन्माननीय कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंग या आमच्या महिला अधिकाऱ्यांच्या बद्दल सर्वच भारतीयांना सन्मान वाटतो, अभिमान वाटतो, गर्व वाटतो. आणि म्हणूनही आमच्या भारतवासियांच्या, भारतीय व भारतीयांच्या वतीनं त्यांना सलाम आहे. या दोन महिला महिलांच्या कर्तृत्वाला जय हिंद आणि जय जय हिंद आणि सलाम आहे. आणि अशा प्रकारच्या महिला करतो महिला महिला महिलांचा सन्मान करायला शिका. स्त्री शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे. दोन महिलांना सन्मानाचा सलाम आणि जय हिंद करतो. जय हिंद, जय भारत.